नमस्कार मंडळी, नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. मेडिटेशन थोडा वेळ केलं आणि दररोजचं रुटीन झालेलं आहे. तुम्हाला सांगितलं ना की वॉकिंग करून झालं की तिथे जो टेम्पो येतो ना तिथून भाजी घेऊन यायची. तर मी तिथून भाज्या आणलेल्या आहेत आणि पालक आणली होती ना तर त्याचं मी देठ काढून ठेवलं. आज रात्रीच करायचं आहे पण तरी पण देठ काढून ठेवलं ना तर माती वगैरे पूर्ण निघून जाते. तर बघा याप्रमाणे सगळं काढून ठेवलं होतं साफ करून. आणि त्यानंतर आणला आहे घेवडा. तर हा घेवडा आहे ना संध्याकाळी गार्डनमध्ये गेल्यानंतर साफ करायचा आहे, तर त्याच्यासाठी तो वेगळा सेपरेट बांधून ठेवला, म्हणजे जाताना पटकन पिशवी घेऊन जाता येईल. याच्यात कढीपत्ता कोथिंबीर एकत्रच ठेवलं आहे. क कोथिंबीर थोडी म्हणून, नाहीतर मग कढीपत्त्याला पण वेगळा डब्बा करावा लागतो. अशा पद्धतीने स्टोअर केलं ना तर जास्त वेळ राहतं, म्हणजे चांगलं राहतं फ्रीजमध्ये. आता हे कांद्याची पात पण बघा, त्याला माती वगैरे लागलेली असते ना, डायरेक्ट तशी ठेवली तर लवकर खराब होते. मिरच्यांचे पण देठ वगैरे मी काढून ठेवले आहेत. तर हे बोरं आहेत ना, यांचा सीझन आला आहे. दोन तीन दिवस झाला मी त्याच्याकडे पाहत होते बोरं, पण मला वाटलं हे कच्चे असतील, गोड नाही लागणार वगैरे, ते मी घेत नव्हते. पण तो भाजीवाला म्हटला एकदा तुम्ही मॅडम खाऊन बघा आणि मग घ्या. तर इतके गोड आहेत बोरं, दिसताना तसे दिसतात की कच्चे आहेत वगैरे, पण खूप गोड आहेत. तर मी मग मी घेऊन आले अर्धा किलो. आणि गावावरून ना लिंब आणली होती, मी तुम्हाला दाखवायचं विसरून गेले होते की बरेच लिंब आणले होते गावावरून, कांदे पण आणलेले आहेत. आणि हे बऱ्याच जणांना दिले, अजून काही जणांना द्यायचे पण ते लांब राहतात, त्यामुळे अजून तिकडे जाणं झालंच नाही आहे. तर ही लिंब पण मी फ्रीजमध्ये असं पिशवीतच ठेवली होती, पण नंतर म्हटलं की नको, आपण आपल्या डब्यात व्यवस्थित एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवूया, म्हणजे लवकर ती सुकणार नाहीत. तर हे ठेवलं. आणि कांदे पण तुम्हाला दाखवते, ओलेच होते कांदे शेतातले, त्यामुळे थोडं असं पसरून ठेवावे लागतात ते, नाहीतर एक कांदा खराब झाला की बाकी सगळे होतं. त्यामुळे मी असं पाटीमध्ये काढून ठेवले आहेत. आता हे सगळं करत होते तोपर्यंत ना एक फॅनचं बटन जे आहे ना ते खराब झालं, त्यामुळे इलेक्ट्रिशियनना बोलवलं होतं आणि मग तो रिपेअर करत होता. हे बटन तर मला वाटतं कितीतरी वेळा चेंज केलं, पण ते अँकरची लावून घेतले असते ना बरं झालं असतं असं वाटायला लागलं. पण पहिला जो इलेक्ट्रिशियन आहे ना त्याने लावून गेला आहे आणि ते सतत त्याचं काही ना काही प्रॉब्लेम सुरू असतात. हे काम यांच्याकडे असतं, तर त्यांनी आज मी तुम्हाला लिस्टमध्ये दाखवलं होतं ना हे करायचं आहे, तर हे घरी होते, यांनी आज हे काम करून घेतलं, त्यामुळे माझं एक काम कमी झालं.
नमस्कार मंडळी, आता निघाले मी खाली. झोपले होते दुपारी, सर्दी इतकी झाली की काही विचारू नका, आवाजावरून तुम्हाला कळतच असेल खूप जास्त झाली सर्दी. म्हणजे नॉर्मली कसं होतं की सु सुरुवातीला थोडंसं नाक गळतं, नंतर मग डोकं दुखतं तसं, नंतर मग जास्त होते कफ वगैरे. पण ह्यावेळेस सगळं फर्स्ट डेलाच झाले सगळं, डोकं पण दुखतं आहे, नाक पण गळतं आहे आणि कफ पण असं वाटतं की खूप जास्त आहे. पण ठीक आहे, दुखणं आहे ना जास्त असं पॅम्परिंग करून ठेवायचं नाही, नाहीतर मग ते जास्त दिवस राहतं. आज सुट्टी आहे तर बघा गार्डनमध्ये सगळे मुलं जे आहेत ना खेळत आहेत. आणि त्याच्यात काय झालं, मेहंदी काढली होती, तुम्हाला दाखवलं ना, मेहंदी काढली त्याने पण थंड झालं. आणि गावावरून आले तर मग हेअर वॉश पण केलं होतं, डोकं धुतलं, मेहंदी काढली, त्याच्यामुळे मे बी सर्दी झाली असेल, माहिती नाही. आता थंडी तर इतकी जास्त नाही आहे, पण कशाने सर्दी झाली माहिती नाही. तर हे बघा इथे सॉक्स वगैरे पण सुकत घातलेत. आज इतके कपडे धुतले गावावरून जे आणले होते ना साड्या वगैरे, ते पण मी वॉश नव्हतं केलं. आणि ते कसं बाहेर जे घालते नवीन जे कपडे ते मी हातानेच वॉश करते, तर ते सगळे तसेच ठेवले होते.
आणि मग आज म्हटलं तर किती दिवस ठेवायचे, आज ते सगळे धुवून टाकले. दोन बकेट जवळजवळ कपडे होते, सगळे हाताने वॉश केले. आणि त्या तेवढा वेळ पाण्यात राहिल्यामुळे आता म्हटलं की चॉईसच नव्हता ना, मी आता आल्यापासून गावावरून ठेवलं होतं की राहू दे, म्हणजे असं वाटते जरा सर्दीसारखं, तर पण शेवटी म्हटलं आज सुट्टी, आज करून घेऊया, नाहीतर मग तो ढीग आहे ना असा कपड्यांचा साठत जातो. साठलाच होता ऑलमोस्ट. तर मग सगळे कपडे धुतले, यांचे ऑफिसचे वगैरे पण शर्ट होते आणि इतके झाले कपडे की सुकत घालायला पण जागा नाही. हे बघा तुम्हाला दाखवते, गॅलरी पूर्ण भरली आहे, सगळे कपडेच कपडे सगळीकडे. नाही ते सगळे कपडे मी हाताने धुतलेत आणि मलाच आश्चर्य वाटते की किती सारे कपडे राहिले होते धुवायचे. आणि आता कसं म्हणजे ऊन भरपूर आहे त्यामुळे सुकण्याचं टेन्शन नाही, वाळतात लगेच कपडे, ते एक बरं आहे. तर फायनली आज सगळे, आज मशीन नाही लावली, आज लावली, जितके पण होते सगळे हाताने वॉश केले. छान असं चहा घेतला आता एकदम कडक अद्रक टाकून, कारण की कसं आहे मी आता चहा तुम्हाला सांगितलं ना बंद केला आहे, म्हणजे बंद म्हणजे कमी केला आहे भ बऱ्याच प्रमाणात गोड खायचं. तर चहा घेतला, पण आता सर्दी झाल्यानंतर हवंच, घशाला पण थोडंसं बरं वाटतं, त्यामुळे कडक असं चहा अद्रक टाकून केला, मी मस्त तो घेतला. आता जाते मी खाली.
जाण्याआधी ना मी काल असंच जरा किराणा वगैरे आणला होता ना, तर त्याच्यात मी पूर्ण डब्यांमध्ये भरत होती तेव्हा मला या नळ्या दिसल्या. नळ्या बॉबी काय म्हणता तुम्ही याला, आम्ही तर नळ्या म्हणतो. तर या बऱ्याच दिवसांपूर्वी मी आणलं होतं तळून खाण्यासाठी आणि एकदाच मी केलं, परत मी तर तसंच ठेवून दिलं होतं आणि बरेच दिवस झाले. आता काल ते भेटलं तर म्हटलं तळून घेऊया, नाही तर असंच ठेवून ठेवून खराब व्हायचं. तर इथे दूध पण गरम करून ठेवले. आज गाजरचा हलवा पण बनवला होता आणि आता सीझन आहे गाजरचा, तोपर्यंत हलवा बनवायचा. तर या ज्या नळ्या आहेत ना, खूप दिवस झाला आणि मी विसरून पण गेले होते की मी आणल्यात काय. बऱ्याचदा असं होतं बघा, एखादा पदार्थ किंवा एखादी वस्तू आपण आणतो आणि विसरूनच जातो की ती आहे आणि मग ते तसंच ठेवून ठेवून नशीब तर हे खराब होत नाही, टिकतं बरेच दिवस. कुरवडी वगैरे कसं टिकतं तसं पद्धतीने टिकतं. तर म्हटलं आता ह्याच्यातून परत ठेवायला नको, सगळ्या ज्या त्या नळ्या तळून घेऊया, डब्यामध्ये ठेवून देऊ, दोन दिवसात तर संपतीलच. आधीला वगैरे पण आवडतात तर म्हटलं तो पण खाईल, तर तळून घेतल्या. आता हे विकत मिळतात, ते कुठल्या तेलात तळतात वगैरे काय माहिती, त्यामुळे जितकं आपलं पॉसिबल आहे घरी बनवू शकतो तर आपण ते घरी बनवून घ्यायचं. तुम्ही पण अशा पद्धतीने करता का मला नक्की सांगा कमेंट करून. आणि असं छोटासा ब्लॉग मी इथेच संपवते. उद्या पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.